नमस्कार, मी लतिका. आज आपण बनवूया वाटाण्याच्या वड्या. त्यासाठी बघा फ्रेश वाटाणा घेतला, एक वाटी भरून घेतलेला आहे. अशा आकाराची वाटी आहे. त्याच्यामध्ये टाकायच्या हिरव्या मिरच्या तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. थोडासा लसूण जास्त टाकायचा आहे, सात ते आठ पाकळ्या घेतलेल्या आहेत. तीन तुकडे घेतलेले आहेत आल्याचे. एक मोठभर कोथिंबीर घेतली, म्हणजे कोथिंबीर कमी आणि देठं जास्त आहेत. त्यात टाकणार आहे कढीपत्ता, एक दहा ते बारा कढीपत्त्याचे आहेत. तुकडे करून जरी टाकले ना मळताना पीठ तरी पण चालला. तर हे काय करणार आहे, जास्त बारीक करायचं नाही, दरदर करून घ्यायचे. फिरवून घेतले बघा अशा पद्धतीमध्ये. आता मी ही एका वाडग्यामध्ये काढून घेते. वाडग्यामध्ये बघा मी काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये सेम वाटीनं मी थोडंसं भरायला कमी, म्हणजे सपाट वाटीला थोडंसं कमी असं बेसन पीठ घेतलेलं आहे. दोन चमचे तांदळाचं पीठ, म्हणजे एकूण जर म्हणायचं म्हटलं तर एक वाटी घ्यायचं दोन्ही. एक चमचा सफेद तीळ, छोटा एक चमचा जिरे धने पावडर, असं जास्त बारीक नाही, असे दरदरे आहेत. थोडासा ओवा चोळून टाकायचा, एक दोन तीन चिमूट टाकलेला आहे. हळद, चवीप्रमाणे मीठ टाकायचं, थोडीशी टाकायची हिंग पावडर. त्याच्यामध्ये बघा लिंबाचा रस टाकणार आहे, छोटा अर्धा चमच्याला पण कमी. आता हे सगळं आपल्याला पहिलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर आपल्याला ह्याला थोडासुद्धा करायचा नाही आहे आणि वाटाणे बारीक करताना सुद्धा ह्याला पाण्याचा वापर करायचा नाही. असंच बघा मस्त असं होतात. चांगलं मिक्स करून घ्यायचं. पिठाचं प्रमाण थोडंसं जास्त जरी घेतलं तरी तुम्ही चालू शकते. मस्त असं बघा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला वड्या बनवायच्या तर ह्याचे दोन भाग करणार आहे मी. असं गोल थापून पण करू शकता, अशा पण करू शकता तुम्ही. आता हे कसं एक वाटी वाटाणे होते, ह्याच्यामध्ये तुम्ही एक गच्च भरून जरी पीठ टाकलं ना चण्याच्या डाळीचं आणि दोन चमचे तांदळाचं पीठ तरी पण चालू शकते. पण आपल्याला ह्याला जी वाटाण्याची आपण वडी करतोय ना त्याची चव आपल्याला ह्याच्यामध्ये आली पाहिजे, त्यासाठी मी पिठाचं क्रम प्रमाण थोडंसं कमी ठेवलेलं आहे. वाटाण्याच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत अशा पद्धतीत बघा. आता हे दुसरं पण मी करून घेते. पण काय करणार आहे, चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे, त्याच्यावर मी ठेवून घेणार आहे. दोन झालेत बघा, एक जास्त मोठी केली आणि एक थोडीशी छोटी केलेली आहे. जास्त लोक असतील, तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त पण करू शकता. कढई ठेवली गरम करायला आणि त्याच्यामध्ये बघा मी पाणी ठेवलेलं आहे दीड ग्लास. त्याच्यामध्ये एक चाळण ठेवलेली आहे, रिंग ठेवली, त्याच्यावर आपण ही चाळण ठेवूया आणि झाकण लावून ह्याला दहा ते बारा मिनटं, पंधरा मिनटं जरी ठेवलं तरी चालेल. गॅस आहे मीडियम. वड्या आपल्या शिजलेल्या आहेत आणि खाली काढून घेतल्या, ते थंड होऊन द्यायच्या एकदम आणि मग कापायच्या आहेत आपल्याला. मस्त बघा झालेले आहेत. कापून घेऊया. आता आपण आवडीप्रमाणे कापायचे, जरा जाड कापल्या तरी चालतील किंवा पातळ कापल्या तरी चालतील. सुरीला थोडंसं तेल लावून घ्यायचं. हे बघा मी कापून घेते. वड्या कापून घेतलेल्या आहेत बघा दोन्ही पण, मस्त अशा कापल्या जातात. तेल ठेवले बघा गरम करायला. तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅस एकदम बारीक केलेला आहे. एकदम कुरकुरीत अशा होतात एकदम कडक. कारण गरम जर तेल झालं का नाही तर मग बारीकच करायचं एकदम. आता जेवढ्या बसेल तेवढ्याच मी ह्याच्यामध्ये काढून घेणार आहे.
एवढंच आपण आता फ्राय करून घेऊया, हलवून घेऊया. आता मीडियम केला आहे गॅस मी, कारण की लय तापलं होतं तेल तर बारीक केलं होतं. थोडंसं ह्यामध्ये करून घेते आणि नंतर आपण हलवूया. मग थोड्याशा तेलावर तुम्ही शॅलो फ्राय केला तरी चालतील, एकदम कडक क्रिस्पी अशा होतात आणि खूप चवदार होतात त्या. आणि आपण ह्याच्यामध्ये पिठाचा प्रमाण थोडंसं कमीच केलेलं आहे. दोन्ही साईडून याचा चांगला गोल्डन कलर येतो तर आपल्याला फ्राय करायचे आहेत, घाई करून फ्राय करायचे नाही आहेत. मस्त असे बघा आता आपण करून घेऊया. मस्त बघा असा गोल्डन कलर आलेला आहे. जास्त एकदम लाल भडक अशा करत बसू नका, कारण की ते हिरव्यागार असल्यामुळे आपल्याला असं वाटेल की लाल कराव्यात, तर नाही, अशा पद्धत आलं झाला ना कलर तरी बास होईल. एकदम सुक्या सुक्या होतात. आता आपण तेलातनं असं काढल्यात ना, त्यामुळे आपल्याला असं थोड्याशा तेलकट वाटतात, पण एकदम सुक्या होतात. एक दोन तीन मिनिटानंतर तुम्ही टिश्यू पेपरवर वगैरे काढा, पण एकदम कुरकुरीत, बिलकुल तेल राहत नाही आणि काय नाही ह्याच्यामध्ये. काढून घेतलेल्या आहेत बघा ह्या, आणि एकच मिनिट झाले मी ठेवलेल्या आहेत, कारण खूप गरम होत्या. हे बघा किती मस्त एकदम बिलकुल तेलकट अशा नाही आहेत बिलकुल. एक तोडून पण तुम्हाला दाखवते, हे बघा एकदम कुरकुरीत आणि एकदम चविष्ट अशा लागतात. एकदा झटपट करून बघा. ही रेसिपी कशी वाटली ती पण मला कमेंट करून सांगा. तुम्ही कधी अशा पद्धतीत बनवल्यात का, आणि ह्यात जर तुम्हाला फरक करून बनवायचा असेल ना, जरूर मला कमेंट करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.